APMC परिसरामध्ये सिडकोचं कार्यक्षेत्र असलेली एक जागा आहे. त्या जागी बऱ्याच वर्षापासून अवैध व्यवसाय होत होते. काही ठिकाणी डेकोरेशनचं सामान होतं, काही हॉटेल्स होती. तर ही जी हॉटेल्स, डेकोरेशनचं सामान किंवा काही अवैध व्यवसाय होते, ह्या व्यवसायाने कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नव्हती आणि दुर्दैव असं की या ठिकाणी अग्निसुरक्षेची व्यवस्थित खबरदारी न घेतल्यामुळे आग लागली आणि आग लागून 3 दिवसापूर्वी ही आग अतिप्रचंड वेगाने वाढली. त्यामुळे अग्निशामक दलाला तिथे बरेचसे प्रयत्न करावे लागले आणि आग आटोक्यात आली. परंतु त्याच्या बाजूला आपलं भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचं एक सेंटर आहे, जे एक सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. त्या ठिकाणी ती आग पसरू शकली असते आणि आणखी काही हानी होऊ शकली असती, जीवितहानी, वित्तहानी. त्यामुळे आम्ही सुरक्षेची जबाबदारी, खबरदारी म्हणून या अवैध व्यवसायांवर कारवाई केली. विभाग अधिकारी सागर मोरे यांनी नोटीस दिली आणि त्या ठिकाणी या अवैध व्यवसायावर तोडक कारवाई केली. हे अवैध व्यवसाय आम्ही बंद केले, त्यांचं सगळं सामान जप्त केलं. त्याचबरोबर त्यांना 1,80,000 इतका दंडसुद्धा वसूल केलेला आहे. आणि जर विनापरवाना असे करत राहिले किंवा त्यांनी पुन्हा उभारायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याच्यावर निश्चित पुन्हा कार्यवाही करू.